अ, बऱ्याच दिवसापासून सिडको, पाथर्डी फाटा, इंदिरानगर या परिसरात पाण्याची खूप कमतरता, म्हणजे नाहीच आहे असं म्हटलं तरी चालेल, पाण्याची प्रचंड कमतरता झालेली आहे. त्याचबरोबर गढूळ पाणी येणं, पाण्यात आळं येणं अशा प्रकारचे सुद्धा प्रकार सध्या इथे बघायला मिळत आहेत. बारीक पाणी आलं तेही गढूळ आणि लोकांच्या आरोग्याशी खेळ होतोय. मधल्या काळात एक ते दोन तारखेला सांगितलं की अ, पंपिंगमध्ये बिघाड आहे, पाणी पुरवठा सुरळीत होईल, दुसऱ्या दिवशी होईल. त्यानंतरही चार तारखेला जसं होतं तसंच होतं. त्याच्याही पुढे आज जवळपास वीस तारीख आलेली आहे, परंतु पाणी पुरवठ्यात कुठलीही सुधारणा नाही. आमचे प्रत्येक लोकप्रतिनिधी हे त्या तिथे कोणाचं ठिय्या आंदोलन असेल, कोणी महापालिकेत जात असेल, कोणी रस्त्यावर बसत असेल, प्रत्येक ठिकाणी त्यांना आंदोलनांना सामोरं जावं लागतंय आणि प्रत्येक ठिकाणी जाऊन त्यांना त्या लोकांना आश्वासन द्यावं लागतं. परंतु पाणी आणणार कुठून? मग त्याच्या खोलावर गेल्यावर का आलं की इथे आल्यानंतर आज आम्ही मुकणे धरण इथे आलेलो आहोत आणि जवळपास इथे स्टार्टर जे आहेत ते तीन स्टार्टर हे जळालेले आहेत आणि त्यामुळे पाणी पुरवठ्यात तुटवडा होतो आहे. त्याचबरोबर संबंधित ठेका हा कोणाला दिलेला आहे याचा सुद्धा तपास केला तर तो बडगुजर कंपनीच्या लोकांना दिलेला आहे आणि त्यामुळे पाण्यावर सुद्धा राजकारण करण्याचं काम या बडगुजरांचं चालू आहे. त्यांनी काय केलं की महिला ज्या वेळेस पाणी कमी येतं हे सांगायला त्यांना जातात, तुम्ही आम्हाला मतं कुठे दिले, आम्ही कसं तुम्हाला पाणी देणार, ज्यांनी तुम्हाला मतं, तुम्ही ज्यांना मतं दिले त्या बहिणींकडे जा, अशा प्रकारचे उडवाउडवीचे आणि उद्धटपणाचे उत्तरं हे त्या महिलांना देत आहेत. महिला अक्षरशः पाण्यासाठी वनवन करतात, त्यांना मुलांना डबे करण्यासाठी पाणी नाही, घरात आंघोळीला पाणी नाही, प्रचंड ताणाला त्यांना सामोरं जावं लागतंय. आणि अशा वेळेस त्यांना पाण्यावर राजकारण करायचं सुचतंय, जिथे त्यांना समोरासमोर लढाई करून दोनदा लढाई निवडणुकीची झाली, त्यांना स समजलेलं आहे की आपली आपल्याला कुठपर्यंत मतं मिळतात, तरी देखील आता अशा पद्धतीने त्यांनी राजकारण सुरू केलेलं आहे की येत्या निवडणुकीत तरी महापालिकेत आपण काहीतरी करू. परंतु मी या निमित्ताने सांगते की हा प्रश्न आम्ही येत्या विधानसभेच्या अधिवेशनात नक्की उठवणार आहोत. याच्यावर आवाज उठवल्यानंतर, त्याच्या खोलात गेल्यानंतर पूर्ण हे सत्य नागरिकांच्या समोर येईल.
सदर ठेका रद्द करण्यासाठी मागणी करणार शासन.
आम्ही सर्वजण हा ठेका रद्द झाला पाहिजे, कारण तसं आहे, कारण त्यांना हे सांभाळता येत नाहीये किंवा पाण्यावर ते राजकारण करतायत. जर तुम्ही कामाशी काम केलं असतं तर तेही चाललं असतं, परंतु लोकप्रतिनिधींना ठेका तुम्ही कसं देता? जे राजकारण करतायत त्या लोकांनी ह्या कामात पडू नये, तेही पाण्याच्या, म्हणजे मग मला मतं नाही मिळाले म्हणून पाणी कमी सोडा किंवा मतदान कमी झालं तर इथे पाणी द्यायचं नाही, अशा प्रकारचं जर काम हे ठेकेदार करत असतील, अशांना ठेका कशा करता दिला पाहिजे? यांचा ठेका मी तर म्हणते रद्दच केला पाहिजे. परत कुठलंही महापालिकेचं काम यांना देऊ नये. अख्खी महापालिका हे चालवतात, कोणतंही काम आलं की तिथे त्यांनी टेंडर भरायचं, मागे घेण्यासाठी पैसे मागायचे आणि तिथेही ब्लॅकमेलिंग करायचं, अशा प्रकारचा उद्योग या ठेकेदारांचा आहे. घ्या, म्हणजे त्यांना मेसेज येईल.
सर्व नगरसेवक आज इथं आलेले आहे, आमदारताई आलेले आहे आणि हा प्रश्न आहे पश्चिमचा, नवीन नाशिकच्या पाण्याचा प्रश्न आहे. आता आता थोडक्यात तुम्हाला आमदारताईंनी सांगितलं असेल, आता दोन वेळा त्यांचा दारुण पराभव झाला बडगुजरांचा, तरी हा ठेका त्यांना दिलेला आहे. पहिली गोष्ट, महानगरपालिकेतले निम्मे कामं बडगुजर अँड कंपनी अशा नावाने आहे. हा प्रकल्प एल एन टीने पूर्ण केलेला आहे. त्याच्यानंतर प्रकल्प तीन वर्ष एल एन टीने ऑपरेटिंग करून शहराला पाणी दिलं. त्यानंतर अधिकाऱ्यांनी मॅनेज करून तो ठेका दिला बडगुजरांना. मग जलशुद्धीकरण आणि इथून पाण्याचं पूर्ण ऑपरेटिंग हा बडगुजर कंपनीला दिलेला आहे. आत्ता जर आठ महिन्यापासून प्रकल्प दिलेला आणि आठ आठ लाख रुपयाचे स्टा चार स्टार्टर जळाले आणि अधिकारी त्यांना पाठीशी घालताय, कारण अधिकारी त्यांना घाबरतायत समोर बोलायला किंवा कारवाई करायला. आणि आज नवीन नाशिकमध्ये सर्वात जास्त तक्रारी आहे तर गढूळ पाणी नाळा येत आहे. जर नवीन प्रकल्प आहे, तुरटीचे एवढ्या मोठ्या प्रमाणात बिलं निघताय, मग ती तुरटी चालली कोणाच्या घरी आणि गढूळ पाणी आणि आळ्या कशा काय येत आहे? आणि हा एक बाजूने लोकांना भासवतोय, नागरिक जातात तर ते त्यांना उत्तर देतात की तुम्ही बी जे पीकडे जा, आमदारांकडे जा, त्यांना मतं दिले. आणि महानगरपालिकेची आज निवडणूक तोंडावर आहे, मग काही दिवसानंतर तो अर्ज देईल की पाणी सुरळीत करा, म्हणजे ऑटोमॅटिक परत पाणी सोडणार तेच लोक आहे, कारण अधिकारी सगळे त्याच्या हाताखाली काम करू राहिले. मग उद्या तो श्रेयवादाची निवडणूक होईल की मी अर्ज दिला म्हणून पाणी चालू झालं, पण प्रथम नागरिकांना माहीतच नाही की हा प्रकल्पच बडगुजर चालवतोय. आणि अशा जर ठेकेदाराला जर हे काम देत असेल, त्याचे असे अंडरवर्ल्ड सलीम कुत्ताशी संबंध आहे, उद्या तो विषय घालून लोकांना पाणी देईल. एखादा माणूस पागल झाला निवडणूक दोन दोन वेळा पडून, अगं घर त्याचं गुन्हेगारी पार्श्वभूमीचं आहे आणि नगर अधिकाऱ्याने कसं काय पाण्याच्या बाबतीत त्याला काम दिलं, ठेका दिलाय. मी जर पाच दिवस झाले जाधव साहेब असतील, राजाराम भोये साहेब असतील, यांना संपर्क साधतोय तर ते म्हणतात नाही ते बडगुजरांचं काम आहे, ऑर्डर दिली आहे, कॉईल उद्या पुण्यावरून येईल मग चालू करू. एका स्टार्टरवर प्रकल्प प्रकल्प चालू आहे, यांच्याकडे स्पेअरमध्ये कॉईल पण नाही. आणि आज समजा एखादं स्टार्टर जळालं तर उद्या परत पूर्ण नवीन नाशिक पाण्यापासून वंचित राहील. आज इथे एवढे जे लोकप्रतिनिधी आलेले, मग एका मूर्ख आहे का इथे यायला? आणि अधिकाऱ्यांना विचारलं तर ते फक्त ऑर्डर दिली ऑर्डर दिली, मग एक समजत नाही मग अधिकारी बडगुजरला का घाबरताय? आमचा विरोध बडगुजरला पण नाही, हा इथं राजकारण करायचं नाही, पण वादग्रस्त ठेकेदाराला काम कसं काय दिलं, त्याला याचा अनुभव आहे का? पहिले तो इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर होता, मध्येच मग आता आमच्या प्रभात कळालं आर एम सीचे रस्त्यांचे कामं त्याने घेतले, पाण्याचं त्याने घेतले, मग निवडणुका कशाला भरवता? त्याला त्याच्या दोन्ही पोरांना देऊन टाका पूर्ण महानगरपालिका, आणि अधिकाऱ्यांना म्हणा कळी त्याच्या घरी कामाला जा, कारण अधिकाऱ्यांना घाबरायचं काही कामच नाही ना. आज पूर्ण नवीन नाशिक पाण्यापासून वंचित आहे आणि हा प्रकल्प आम्हाला माहिती याच्यात काळा गोरख किती आहे. अधिकाऱ्यांना म्हणा हे मी जे आरोप करतोय हे खरे का खोटे, याच्यात जे खोटं असेल तर मी आबरू नुकसानाचा गुन्हा दाखल माझ्या नावावर घेईल.
जर कॉईल जळती का स्टार्टर जळते हे तर लोकांसमोर आणा ना. आणि तो चव्हाण साहेब का चव्हाण के कोण आहे तो फक्त प्रेस नोट काढतो, तांत्रिकदृष्ट्या पंप बंद, पाणी येणार नाही. अरे पण झालं कोणामुळे हे तर तुम्ही ना- नागरिकांना तर सा- सांगा. लोकप्रतिनिधी आज काय उत्तर देऊ मतदारांना ते त्यांना समजत नाही. आज पाच दिवस झाले स्टार्टर जळून, अजून यांच्याकडे स्पेअरमध्ये मटेरियल नाही आहे आणि यांच्याकडे अजून नवीन स्टार्टर सुद्धा आणलेले नाही आहे.
लोकप्रतिनिधींना सांगितलं पंप बंद आहे.
आणि लोकप्रतिनिधी सांगता पंप आहे. जर यांनी दोन ते तीन दिवसात तो ठेका रद्द नाही केला आणि त्याच्याकडनं जे जवळजवळ आठ लाख रुपयाचे एक स्टार्टर स्टार स्टार्टरचीच किंमत जवळजवळ बत्तीस लाख होती, नवीन नाही बसवले तर आम्ही इथं पाण्यामध्ये बसून आंदोलन करू जोपर्यंत ठेका रद्द होत नाही तोपर्यंत.
एक दिवस पाणी पुरवठ्यात याच्यामुळे व्यत्यय निर्माण झाला होता, तो आपण त्या दिवशीच पंप दुरुस्त करून पंपिंग कव्हर करून कव्हर करण्याचा प्रयत्न केला. पहिल्या दिवशी एकशे सदोतीस पैकी कमी पाणी गेलं होतं, रोज एकशे सदोतीस देतो, पण नंतर चालू झाल्यानंतर आपण काल एकशे एकावन्न एम एल डीपर्यंत पाणी देऊन जो बॅकलॉग आहे तो आपण भरून काढायचा प्रयत्न केला.
दिलं दिलं
आणि रेग्युलर जे चार पंप चालतात, आताही चारच पंप चालू आहेत, त्याच्यापेक्षा कमी पंपिंग होणार नाही. स्टँड बाय पंप असतात आपल्याकडे. नेमक्या सुरळीत आत्ताच सुरळीत कालपासूनच पाणी पुरवठा सुरळीत झालेला आहे.
आज आज गेलं आहे
आणि आज आपण एकशे एकावन्न एम एल डी पाणी दिले ना, रेग्युलर आपण एकशे सदोतीस देतो, एकशे एकावन्न दिले आहे.
सिडकोतले बहुत बरेचसे कनेक्शन जुने आहे, जी I pipe आहे, ते सडून जातात आणि ते तिथे शेजारी शेजारी लाईन असल्यामुळे ते ड्रेनेज जर चोकअप झाली किंवा काही कुठे घाणपाणी असलं तर ते एअरनी ते सॉक करता आणि ते पाणी मग लोकांच्या नळामध्ये येतो. तो विषय आहे. आणि आता एक प्रश्न असा पण आहे की ते लाईनवर ला लाईनिंगवर ड्रेनेज आणि याची लाईनीवर एवढं अतिक्रमण झालं आहे की लोक काम करायला पण अडचण निर्माण होते तिथे. असं नाही, दबावाचा काही विषय नाही आहे. जे आपलं काम रुटीन काम असतो, कंप्लेंट दूषित पाणीचा असा संभव होतो का जेव्हा कंप्लेंट येते तेव्हा करतो का इथे दूषित या एरियात दूषित पाणी आहे, मग आपण ती यंत्रणा तिथे पाठवून शोध घेतो की कुठं कसं कशामुळे दूषित पाणी होतं आहे, कोणतं कनेक्शन लिकेज आहे, कोणतं फेरल लिकेज आहे, ड्रेनेज कुठे मिश्रित होतो आहे अरे चांगल्या पाण्यामध्ये, आणि त्याची मग आपण दुरुस्ती करून कारवाई.
N C N न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.